Maha Vikas Aghadi आणि मनसे नेत्यांची Mumbai तल्या यशवंतराव चव्हाण सेंटर इथे बैठक होणार आहे. यासाठी Raj Thackeray, Uddhav Thackeray दाखल झालेत. निवडणूक आयोगाविरोधात 1 नोव्हेंबरला काढल्या जाणाऱ्या मोर्चा संदर्भात रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक महत्त्वाची. आपण ही दृश्य बघतोय, Raj Thackeray यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये दाखल झालेत. Uddhav Thackeray या बैठकीसाठी दाखल झालेले आहेत. Sharad Pawar आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते या बैठकीमध्ये सहभागी होणार असल्याची माहिती आहे. त्यासोबतच इतर विरोधी पक्षांचे नेते या बैठकीमध्ये सहभागी होतील. 1 नोव्हेंबरच्या मोर्चा संदर्भात या बैठकीमध्ये रणनीती ठरवली जाणार आहे. त्यासोबतच निवडणूक आयोगाच्या विरोधात पुढची भूमिका कशी घ्यायची या संदर्भातही या बैठकीमध्ये चर्चा होईल. या संदर्भात अधिक अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी Vedant Neb आपल्या सोबत आहेत. वेदांत, आपण दृश्यांमध्ये बघतोय Raj Thackeray दाखल झालेले आहेत. आणखी कुठकुठले नेते या बैठकीसाठी दाखल झालेत?
आपण बघितलं Uddhav Thackeray असतील, Raj Thackeray, जितेंद्र आव्हाड, श्रीकांत शिंदे, काँग्रेसकडनं नसीम खान, सचिन सावंत हे सर्व नेते आहेत. त्याशिवाय आपण बघितलं तर शरदचंद्र, आपण जर बघितलं तर इतर जे नेते आहेत, Maha Vikas Aghadi, मनसे, त्यासोबतच इतर विरोधी पक्षातील नेते, हे सर्व नेत्यांची एक बैठक आता इथे पार पडते आणि यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये बैठक पार पडल्यानंतर थोड्याच वेळात पत्रकार परिषद होणार आहे. ज्या प्रकारे 1 नोव्हेंबरच्या मोर्चाचं नियोजन हे तिन्ही पक्षांकडनं केलं जातंय, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सुद्धा आवाहन केलं जातं की मोठ्या संख्येने ते सहभागी व्हा. मात्र राज्य निवडणूक आयोगाच्या विरोधात आता पुढची भूमिका आपली काय आहे ती मांडण्यासाठी पत्रकार परिषद असणार आहे आणि त्यासाठी सर्व महत्त्वाचे नेते हे आधी बैठक घेत आहेत आणि या बैठकीमध्ये पुढे नेमकी रणनीती काय असणार आहे त्या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये हे सर्व नेते, मग Uddhav Thackeray असतील, Raj Thackeray असतील किंवा मग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते असतील, काँग्रेसचे नेते असतील, ते संबोधित करतील.
वेदांत, आपण बघतोय Maha Vikas Aghadi आक्रमक झाली आहे. त्यासोबत Raj Thackeray देखील निवडणूक आयोगाची पोलखोल करतायत. आजही त्यांचा मेळावा होणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आजची ही बैठक किती महत्त्वाची आहे?
आपण बघतोय मागील 3 आठवड्यापासून हा मुद्दा उचलला जातो, म्हणजे मतदार याद्यातील घोळ असेल, दुबार मतदार असतील, या सगळ्याचे मुद्दा उचलला जातोय. अगदी प्रेझेंटेशन दिलं जातंय, मतदार याद्यांमध्ये घरोघरी जाऊन पुन्हा एकदा हे पक्षातील पदाधिकारी असतील, नेते असतील ते चेक करतायत आणि हा सगळा घोटाळा समोर आणण्याचा प्रयत्न करतात. मात्र राज्य निवडणूक आयोग असेल किंवा केंद्रीय निवडणूक आयोग असेल, त्या या सगळ्या ज्या प्रश्न विचारलेले आहेत विरोधकांनी त्याच्यावर उत्तर त्यांना मिळत नाही किंवा त्या उत्तरातून समाधान होत नाही आणि त्यामुळेच ह्या मोर्चाची हाक या विरोधी पक्षांनी दिलेली आहे आणि त्यामुळेच राज्य निवडणूक आयोगानं त्यांचं असं म्हणणं आहे की समरी सर्वेक्षण करावं, मतदार याद्या पूर्णपणे अपडेट करून त्या समोर आणाव्यात आणि मतदार याद्याची तपासणी पक्षातील प्रतिनिधींना करू द्यावी आणि त्यामुळेच ही मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नये असा सुद्धा सूर मनसेकडनं आला होता आणि त्यामुळेच आता या सगळ्यावर या मोर्चामध्ये तर संबोधित करतीलच, मात्र त्याआधी पत्रकार परिषदेमध्ये नेमका मोर्चाचं नियोजन कसं असणार आहे आणि म्हणजे पक्षातील पदाधिकारी.
नक्कीच नक्कीच एकूणच आजच्या या बैठकीमध्ये नेमकं काय ठरतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. वेदांत, अपडेट घेत राहू. सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.